मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह ही वाहिनी नेहमीच त्यांच्या सोशल मीडिया पेजवरती मालिकेंचे प्रोमो शेअर करत असते, परंतु स्टार प्रवाह ही वाहिनी ठरलं तर मग या मालिकेचे प्रोमोज जास्त शेअर करतच नाही. त्यामुळे आता ठरलं तर मग या मालिकेचे प्रेक्षक हे खूपच भडकलेले आहेत. घरोघरी मातीच्या चुली, लक्ष्मीच्या पावलांनी, प्रेमाची गोष्ट या मालिकेंचे प्रोमो एका एका दिवसाला दोन वेळा दाखवतात, पण ठरलं तर मग या मालिकेचे आठवड्याला एखादा प्रोमो दाखवतात. असं अन्याय का ठरलं तर मग या मालिकेवर स्टार प्रवाह ही वाहिनी करतेय? जी मालिका टी आर पी मध्ये पहिल्या स्थानावर आहे त्या मालिकेचे किमान दोन दिवसाला एक प्रोमो तरी दाखवायला पाहिजे, पण असं काहीच होत नाही. याचबरोबर पुरस्कार सोहळ्यामध्ये सुद्धा सायली अर्जुनला एकही पुरस्कार दिला नाही असं म्हणत सध्या प्रेक्षक ठरलं तर मग या मालिकेची बाजू घेत स्टार प्रवाह या वाहिनीवरती भडकलेले आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.